काल आहे ना एवढं कांदा भरलं होतं. तुम्ही किती भरल्या हो पिशव्या आल्यापासून?
10 आणि 11.
हा.
11.
हा, काल मी भरल्या होत्या काही 8 का काय भरल्या होत्या तुम्ही?
आणि मग मी तीन मारले की.
तुम्ही 3 भरल्या सकाळपासून. अजून किती भरायच्यात?
आणि ते त्या दिवशी एक गोण भरली होती बदल्याची आपण.
हा.
त्या गोणीचं खर्च जाऊन 10 रुपये आले.
बघा, बदल्याची गोण होती. तो कांदा कुठे हो आपण तिकडे टाकलाय.
तिकडे टाकला.
हा, बदल्याची गोण.
आणि त्याचा खर्च जाऊन 10 रुपये हातात आले.
खर्च जाऊन फक्त 10 रुपये हातात आलाय. आणि चांगला कांदा आहे बघा, एक नंबर कांदा. असा असा कांदा आहे एक नंबर.
13 रुपये.
13 रुपयाने जातोय फक्त. काय त्या शेतकऱ्याने काय करायचं, कशी दिवाळी करायची काय माहिती.
दिवाळीच नाही करायची यंदा.
दिवाळी नाही करायची, पण पोरांची आशा असते ना हो लेकरांना.
भजी करायची, भजी कांद्याची आणि खायची.
<laughs> कांद्याची भजी असतात का दिवाळीला?
हा.
बघा सांगा तुम्हीच आता, कांद्याची भजी करतात काय दिवाळीला?
कांद्याची भजी करायची दिवाळीला.
दिवाळीला लाडू असतात अहो, करंज्या असतात, चिवडा असतो.
काय नाही करायचं यंदा, काही नाही करायचं.
मी आता काय पोरांना म्हणायचं का गप्प बसा, काहीच नाही करायचं.
पोरांना द्यायचं भेळ, भेळ करायची तयार आणि तीच खायची मुरमुरण शेव करून.
जाऊ द्या, शेतकऱ्याची काय कधी दवा आले होती दिवाळी कधी कायमच असते. थोडा बाजार असताना कांद्याला 20 रुपयांनी जरी गेला असताना तरी काही नव्हतं,
तरी दिवाळी झाली असती.
तरी दिवाळी झाली असती. कपड्याची नाही आशा हो, पण बाकीचं लागतंच ना. कपड्याचं जाऊ दे माणूस म्हणतोय. आणि त्यात आता पुरींचं कसं असतं, पुरींला वाटतं, त्याचं काय नसतं पोरांचं, त्याला काही नाही वाटत एवढं, पण तिला वाटतं.
अरे पण खताच्या गोण्या किती महाग झाल्या, 1850 रुपयाला गोणी.
तुम्ही काल ते खत आणलं ते कितीचं झालं तेवढं?
ते 18,000.
आणि किती एकराचं आहे ते आपलं, किती तेवढं टाकायचं बघ.
2.5 एकराला.
आणि कांद्याला बाजार
बाजार नाही, काय नाही, बाजाराकडे लक्षच नाही द्यायचं.
आपण त्या दिवशी पण 16 पिशव्या भरल्या होत्या ना?
हां.
16 पिशवी किती पट्टी लागली आपल्याला?
किती लागले? 8,000.
बघा, 16 पिशवीची 8,000 पट्टी लागली.
त्यात खर्च
खर्च त्याच्यात वेगळा, ते जाय
आणि ती गोणी कितीला झाली? 40 रुपयाला बारदाण्याची.
गोणी 40ला, आणि जायला यायला कसं भाडं,
भाडं 100 रुपये गोणी.
गोणी मागं 100 रुपये. काय बाई, काय उरतंय हो, काय येतंय हातात?
<laughs> कोणाला सांगायचं?
कोणाला सांगायचं आता?
कोणाला
सांगतोय आपल्या युट्यूबरवाल्यांना, सबस्क्रायबरवाल्यांना.
सांगून काय उपयोग नाही सरकारला. ते म्हणते तुम्हीच एकटे का एवढे शेतकरी पडल्यात.
आपण सगळे शेतकरी बोंबालतात ना हो, का आपणच बोंबलतोय?
हा.
सगळ्यांनाच तीच गत आली. अवघड आहे. तिकडे बी त्या लोकांचं सोयाबीन गेलं, त्याचं वाटोळं. यंदा त्यांनी बी कशी दिवाळी करा,
त्यांचं तर लय अवघड आहे. आपल्याकडे तरी थोडं थोडं काहीतरी आहे, त्यांच्याकडे काय?
त्यांच्याकडे काही नाही, अवघड आहे. आपण तरी कांदा करतो, ऊस करतो म्हणून तरी चाललंय.
बाजरी झाली आपली खायला.
बस.
टेन्शन नाही घ्यायचं खायची बाजरी.
<laughs> काय बाजरीच्या भाकरी खायच्या रोज आणि काय खायचं?
हा
दूध नाही आता, गाय येईल अजून महिन्यात, मग <laughs> दूध आणि भाकर खायची फक्त.
हा
बरं आहे, बरं आहे. बघा मंडळी, असंच असते, एखादं वर्ष चांगलं, एखादं वर्ष असं. बघू आता काय होईल, कशी होती दिवाळी आमची. झाले का हो भरून?
झाले 15 झाले, मुसले झाले.
15 झाले का?
हम्म.
ऊन किती झाले पण.
चला भूक लागली, ऊन झाले मरणाचं आता लय.
मग काय, सकाळी जेवून नाही आलो तसं चालू, थोड्याच भरायच्यात थोड्याच भरायच्यात करून आता लागली भूक.
मग काय तर.
त्यो कांदा कुठं टाकला आपला?
खराब ते काय दिसणार नाही.
खराब तिकडं. ते काय त्याचं काहीच उरत नाही, काय ते नेऊन करायची.
वानावळा दे पाहुण्या रावळ्यांना, पाहुण्या रावळ्यांना दे ना.
हा पाहुण्या रावळ्याला वानावळा द्यायला काही नाही, पण आता कांद्याला बाजारच एवढा बरोबर कमी, कुणी वानावळा घेणार बी नाही तो.
ते म्हणते चांगला नाही देत आणि वांग खराब देता काय.
खराब देतात. हा खराबच जाऊ दे, चांगल्याला तरी कुठं कोण विचारते. एवढा कांदा राहिलाय आता कितीक भरते ना, 20 पिशा
थोडंच राहिलं.
संपवली आरणी एकदाची आम्ही. आले थोडं आता काय 4-5 गोण्या लागत्या गोट कांदा लावायला, आणि अजून काय 10-15 भरत्यान,
मग झालं फायनल.
मग झालं फायनल.
मग आता परत काढा येते ना की आपले 2 महिन्याने.
गुलब्या ना काय एवढा गुलाबी काढून घ्यायचा कांदा.
हम्म. कलर कुठे, कलर निशाणी करायला,
कलर इथं आहे नाही का? इथंच आहे नाही माग.
कलर निशाणी करून ठेवतो, गाडीवाला कधी येऊ.
लगेच निशाणी करता काय?
हो लगेच.
गोलट्या किती असत्या? 2-3 असत्या ना गोलट्या?
तीन
3 ना.
कलरचा डब्बा.
हं. बघा मंडळी, हा कांदा आहे बरं का, थोडा डागाळ्याला निबारे. काय या चांगल्या कांद्यालाच कोणी खाईना, याला कोण द्यायचं बाजार. मग आम्ही दिला आरणीत ओतून असाच चट कांदा नसल्या होईन खायला, आहे की नाही हो?
हम्म.
गुलाबी कांद्याला अजून आमच्या टाईम आहे, तोपर्यंत हाच होईल, आहे की नाही? कलर संपला,
अरे 100 रुपयाचा कलर आणलाय.
कलर 100चा.
हा?
आता एक एक जसं बसलं ना सगळ्याचा हिशोब लावीत तर आपल्या हातात काहीच येत नाहीये.
100 रुपयाचा नुसता कलर आणलाय, 100.
कलर 100चा, गोण्याचा, गोण्या कशा आहे? 40 रुपयाला का 50?
40.
40ला गोण. हे लईच कागद उडतोय हवेनी.
हे आता घरी न्यायचं काढून सगळं.
सगळं काढून न्यावं लागेल घरी. अरे मोकळी जेव्हा गावरान कांदा टाकायली उन्हाळ्यात तवाच आहे का नाही? चला मग या निशाणी करून आता भूक लागली. करा नमस्कार, बाय बाय करून टाका आता.
नमस्कार मंडळी, बाय बाय.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आता.